shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत महाशिवरात्र. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो जीवनात आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथांमध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व सोमवारच्या व्रताचं फळ हे प्राप्त होत असतं. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह हा संपन्न झाला होता आणि म्हणून धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शिवाच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, मुलं आणि मुली या दोघांसाठी. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही, कारण या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. भगवान महादेव हे अतिशय भोळे दैवत आहेत आणि ते भक्तांच्या अगदी छोट्या हकेला सुद्धा धावून जातात. त्यामुळे या दिवशी उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चित आपल्याला फळ प्राप्त होते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, सतत मुलांना दवाखाना करावा लागत असेल, तसेच मोठी मुलं असेल, शिक्षण घेत असेल परंतु मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होती परंतु अचानक मुलांमध्ये तुम्हाला बदल जाणवत असतील, म्हणजेच मुलं अभ्यास करत नसेल, खूप हट्टीपणा करत असेल किंवा मुलं ही वाईट व्यसनी लागलेली असेल, वाईट संगत मुलांना लागलेली असेल तर यासारख्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच शिकलेली मुलं मुली असतील त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल, मुलांना सतत नजरदोष, नजरबाधा होत असेल. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या व्यक्तींची देखील मुलांना नजर जी आहे तर ती खूप पटकन लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना लागत असते आणि यामुळे मुलांमध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होतात. आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायाचा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि काळे तीळ टाकायचे आहेत. लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा या वस्तू टाकायच्या आहेत. यामुळे नकारात्मकता, नजरबाधा, पितृदोष हा दूर होतो. आणि हे दोष फक्त मोठ्याच व्यक्तींना लागता का, तर नाही, मुलांना सुद्धा लागत असतात. यामुळे मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील ह्या वस्तू टाकून मुलांना आंघोळ घालायच्या आहेत. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाची देखील पूजा करायची आहे. शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने, मधाने तुम्ही अभिषेक करू शकता. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर तो रुद्राक्ष तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर हे जल जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. उपाय करण्यापूर्वी देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपला उजवा हात त्या ग्लासवरती तुम्हाला वरून ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला रुद्रमंत्र जो आहे तर त्या मंत्राचं 11 वेळा पठण करायचं आहे. तर रुद्रमंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. यानंतर हे पाणी अभिमंत्रित होते. त्या पाण्यामधला रुद्राक्ष हा तुम्हाला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपल्या घरातील मुलांना थोडं थोडं तीर्थ म्हणून आवर्जून पाजायचं आहे. घरात आजारी व्यक्ती असेल तर तिलासुद्धा हे तीर्थ पाजा. अर्थात घरातील सर्वांनी ही तीर्थ जे आहे तर ते प्यायचं आहे. यामुळे बघा आपल्या आयुष्यात काही अडचणी असेल तर त्या दूर होतात. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर ते यश मिळायला सुरुवात होते आणि इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. यानंतर यातील थोडंसं पाणी हे आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे.
यामुळे आपलं घर हे पवित्र होते. आणि यानंतर तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती मुलांवरून उतरवून घ्यायची आहेत. तर तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यासोबत एक तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा आहे. यानंतर मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ही वस्तू जी आहे तर ती उतरून घ्यायची आहेत. उतरत असताना सुद्धा तुम्हाला या रुद्रमंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. यानंतर आपल्याला ही वस्तू उतरून घेतल्यानंतर घरातून बाहेर घेऊन जायचे आहेत आणि घराच्या बाहेर जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असेल तर मग तुम्हाला काय करायचं, दोन मुलांसाठी वेगवेगळे काळे तीळ आणि वेगवेगळी तुरटी घ्यायची आहेत. एका मुलावरून तुम्ही जर ह्या वस्तू उतरवल्या तर पुन्हा दुसऱ्या मुलासाठी वापरायच्या नाही. मग तुम्हाला काय करायचं, एका मुलावरून उतरवल्यानंतर ना ते एका प्लेटमध्ये टाकायचे आहेत. पुन्हा दुसऱ्या मुलावरून हा उपाय करायचा आणि त्या वस्तू देखील त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहेत आणि यानंतर तुम्ही हे घराच्या बाहेर टाकू शकता. आता तुमची मुलं जर बाहेर गावी शिकायला असेल तर मग मुलांचा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही या वस्तू उतरवून घेऊ शकतात. तसेच ह्या दोन वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत, कारण दोष हे आपल्या घराला सुद्धा लागलेले असतात आणि जर घराला दोष लागलेले असेल तर कुटुंबामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात, कुटुंबाची प्रगती ही खुंटत चालत असते. म्हणून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहेत. या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या नकारात्मकता, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला उद्या मुलांसाठी प्रत्येक आईने करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग घरातील कोणताही व्यक्ती मुलांसाठी हा उपाय करू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.